नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. मराठी कलाविश्वातील गाजलेले नाव म्हणजेच अरुंधती. आई कुठे काय करते या गाजलेल्या मालिकेतून अरुंधती प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने तब्बल 5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले आहे. या मालिकेचे लाखो चाहते आहेत. आजही अनेक प्रेक्षक ही मालिका रिपीट टेलिकास्टवर बघतात. जेव्हा या मालिकेने निरोप घेतला होता तेव्हा अनेक प्रेक्षक वाईट वाटत होतं. त्यांची लाडकी अरुंधती आपल्याला सोडून जाऊ नये असं वाटत होतं. मात्र आता प्रेक्षकांची लाडकी अरुंधती पुन्हा एकदा चाहत्यांच्या भेटीला येणार आहे. चला तर पाहूया कोणती आहे तिची मालिका, काय आहे संपूर्ण माहिती. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. अरुंधती पुन्हा एकदा स्टार प्रवाहावरील आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत दिसणार आहे. तिची या मालिकेतील पाहुणी कलाकार म्हणून एंट्री होणार आहे. या मालिकेत आता स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाची धामधूम सुरू झाली आहे. या दोघांच्या लग्नात अरुंधती खास हजेरी लावली आहे. स्टार प्रवाहाच्या इन्स्टा अकाउंटवरून तिचा हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये मधुराणी म्हणते, नमस्कार, तुम्ही सगळे विचार करत असाल की आई इथे काय करते. आई आज स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाची आली आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहेत. या सेटवरती मला खूप मजा येते. जवळपास 1-1.5 महिना आमचं शूटिंग संपून झालं आहे. Shooting, camera roll, action cut, चला चला लवकर चला हे सगळे शब्द हातात स्क्रिप्ट घेणे या सगळ्यांसाठी सगळ्यांची खूप आठवण येत आहे. आज या निमित्ताने पुन्हा एकदा शूटिंगच्या माहोलमध्ये आले. फार गोड माणसं आहेत निवेदिता ताई, मंगेश सर. तर मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेतील अरुंधती तुम्हाला आवडत होती का ते कमेंट करून नक्की सांगा आणि कोण कोण मिस करते ते सांगा.